श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवस्थान ही संस्था सार्वजनिक ट्रस्ट असून पुजारी मंडळींकडून त्याचा कारभार पाहिला जातो, पण देवस्थानतर्फे मनमानी कारभार सुरू आहे असा आरोप माजी विश्वस्त मुकुंद वाडीकर पुजारी यांनी पत्रकार परिषदेत केला. त्यामुळं एक नवा वाद उद्भवलाय.
नृसिंहवाडीमधील दत्त देवस्थानचे माजी विश्वस्त मुकुंद वाडीकर पुजारी यांनी पत्रकार परिषद घेऊन देवस्थानच्या मनमानी कारभाराविरोधात आक्षेप घेतलाय. शिरोळ नृसिंहवाडी मार्गावर पंधरा कोटी रुपये खर्चून भक्तनिवास बांधण्याचं देवस्थाननं ठरवलं आहे, पण त्यासाठी कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता केलेली नाही. इतक्या मोठ्या खर्चासाठी सर्वसाधारण बैठक बोलावणं गरजेचं आहे. मंदिरापासून अडीच ते तीन किलोमीटर अंतरावर नवीन भक्तनिवास बांधणं व्यवहारिक नाही. त्याऐवजी देवस्थाननं सुसज्ज हॉस्पिटलची उभारणी करावी अशी मागणी वाडीकर यांनी केली आहे.
तिकडे इतक्या लांब करायच्याऐवजी धर्मशाळा तुम्हाला बांधायची असेल तर ती गावात कुठे अशा मोठ्या जागा आहेत त्या जागेत जरासं प्रयत्न करून त्या जागा तुम्ही ताब्यात घेतल्या पाहिजेत आणि त्या जागासाठी थोडा पैसा जास्त खर्च झाला तरी हरकत नाही आहे. पण इतक्या लांब दुसरं ती जी आता नवीन बांधकाम करायचं होतं तिथं पाया नाही आहे, ती जमीन एन ए नाही आहे, अशा असताना सरकारी परवानग्या नाही आहेत, असं असताना परवा उद्घाटन तिथं केलं असं समजतंय. मग याच्या मागचं गौडबंगाल काय आहे हे समजत नाही.
नृसिंहवाडीतील श्री नारायण स्वामी, काशीकर स्वामी, मौनी स्वामी यांच्या समाधी, ओवऱ्या आणि खोल्यांचा जीर्णोद्धार व्हावा. वृद्ध आणि अपंग लोकांसाठी मंदिराच्या दक्षिण उत्तर घाटाकडून इलेक्ट्रिक वाहनांची सोय करावी. वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, प्लास्टिक निर्मूलन असे उपक्रम राबवावेत असं मत मुकुंद वाडीकर पुजारी यांनी व्यक्त केलंय.